नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर विकास मंचच्या पुढाकाराने, सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनच्या सहकार्याने सोलापूरच्या IT क्षेत्रात कार्यरत उद्योजकांची एमआयडीसी सांगली विभागीय अधिकारी वसुंधरा जाधव बिर्जे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सोलापुरातील 23 वर्षांपूर्वी सर्व सोयी सुविधांनी अद्ययावत अशी चिंचोळी एमआयडीसीतील भव्य दिव्य IT संकुल सोलापूरच्या IT तथा इतर अलाइड सर्व्हिसमध्ये कार्यरत असलेल्या उद्योजकांना माफक सवलतपर दरात उपलब्ध करून घेण्यासाठी तथा इतर महत्त्वपूर्ण मागण्या केंद्र तथा राज्य शासनाकडे पाठपुरावा करून त्या सोडविण्यासाठी सदर बैठकीत विचारमंथन झाले. सोलापूरच्या औद्योगिक विकासासाठी आणि सोलापुरात IT क्षेत्रात कार्यरत असलेल्या उद्योजकांच्या मदतीसाठी सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनची सदैव आपल्याला साथीला असून चिंचोळी एमआयडीसीमध्ये लोड शेडिंग विरहित 24 तास वीज पुरवठा, अद्ययावत अग्निशमन व्यवस्था, पोलीस चौकी, चार तारांकित हॉटेल, दोन राष्ट्रीय बँका, ईएसआयसी दवाखाना, हायवे कनेक्टिव्हिटी या सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्याची माहिती एसआयएचे उपाध्यक्ष गणेश सुत्रावे यांनी दिली. सोलापुरात सुमारे 78 लघु व मध्यम आकाराच्या नोंदणीकृत IT कंपन्या कार्यरत असून त्या सगळ्यांना एकत्रित अतिशय भव्यदिव्य तथा सर्व सोयी सुविधांनी अद्ययावत चिंचोळी एमआयडीसीतील IT भवनमध्ये नाममात्र दरात सर्व सोयी सुविधांनी उपलब्ध झाल्यास सोलापूर हे जागतिक पातळीवर नवीन IT destination होईल, असा सकारात्मक विचार सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी त्यांच्या प्रस्ताविकेत व्यक्त केले. केंद्र तथा राज्य सरकारने सोलापूरच्या IT क्षेत्रात कार्यरत उद्योजकांना सबसिडाइज्ड रेटमध्ये office space, subsidized high speed internet connection, 7 दिवसात सरकारच्या विविध विभागांचे बिनदिक्कत परवाने आणि परवानग्या, 0 ते जास्तीत जास्त 5% जीएसटी कर सवलत, सबसिडाइज्ड वीज पुरवठा, मुबलक पाणी पुरवठा, महिलांसाठी विशेष सुरक्षा व्यवस्था, माफक, किफायतशीर तथा आरामदायी परिवहन किंवा खाजगी पब्लिक ट्रान्सपोर्ट सेवा या प्रमुख मागण्या सदर बैठकीत करण्यात आल्या. सोलापुरात कार्यरत उद्योजकांनी आजच्या बैठकीत मांडलेल्या सर्व मागण्यांचे रीतसर निवेदनपर प्रस्ताव सोलापूर विकास मंचकडे पाठवा, सादर करा. ते आमच्या हा प्रस्ताव सादर करतील. सोलापुरात कार्यरत उद्योजकांनी आजच्या बैठकीत मांडलेल्या सर्व मागण्यांचे रीतसर निवेदनपर प्रस्ताव सोलापूर विकास मंचकडे पाठवा, सादर करा. ते आमच्या हा प्रस्ताव सादर करतील आणि आमच्या वरिष्ठ कार्यालयाच्या वतीने आपण दिलेल्या प्रस्तावावर योग्य ती कारवाई केली जाईल, असा सकारात्मक प्रतिसाद विभागीय अधिकारी वसुंधरा जाधव बिर्जे यांनी व्यक्त केला.